बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव येथील भूमी अभिलेख कार्यालयात अधिकारी कर्मचारी दलालांच्या संगनमतानं तालुक्यातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक करतायत. नागरिकांकडून पैसे घेऊन कागदपत्रे दिली जातात. एकीकडे नागरिकांचा आर्थिक बोजा कमी होईल आणि कमी वेळेत कागदपत्रे मिळतील या उदात्त हेतून शासन प्रशासनाची सर्व विभागाची कामे ऑनलाईन केली आहेत. असं असताना जवळपास या भे येथील भूमी अभिलेख कार्यालयात अधिकारी कर्मचारी, सेतू चालक आणि दलालांच्या संगनमतानं नागरिकांचं ऑफलाईन अर्ज करण्याची शिफारस केली जाते. नंतर पुन्हा सेतूवर जाऊन ऑनलाईन अर्ज मागविण्यात येतात. हे अर्ज एका ठराविक सेतू चालकाकडे पाठविण्यात येतात. सेतू चालक हे अर्जाचे दहा ते पंधरा रुपये न घेता नियमबाह्य पैसे घेतोय. तसंच काही नागरिकांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यास दीडशे रुपये भरणे करावे लागतात, परंतु शंभर रुपये दिल्यास कागदपत्रे लगेच काढून दिली जातात. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक होत आहे. याकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची गरज आहे. MAHA NEWS seven करिता Gajanan Sachin Patil, Jalgaon, Buldhana.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.